श्री स्वामी समर्थ. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरामध्ये घट बसवलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या नवरात्रीच्या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री किंवा व्यक्ती देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असतो. पण ह्या सर्व गोष्टी करत असताना कळत नकळत आपल्या हातून काही चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचा आणि व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे पालन करावे, कारण नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं आणि संयमाचं पालन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना आणि सेवा करतो त्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर का तुम्ही या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते. या दिवशी अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसाच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा सेवा करत असतो. मग त्यामध्ये देवीचे मंत्रजप असेल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल, अखंड 9 दिवस देवीची मनोभावे सेवा, पूजा, आरती केली जाते, वेगवेगळी नैवेद्य दाखवले जातात. घटस्थापना करताना देवीसमोर घटस्थापन केला जातो. अशा काही ना काही सेवा करणं आपलं चालू असतं. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, मालाबंधन अशा पण सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्याला काळे वस्त्र चुकूनही घालायचे नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यात किंवा पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे आपण जी काही सेवा सतत आपली चालू असते, त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. या उलट नवरात्रीमध्ये धार्मिक विधी करताना भक्तांनी नेहमी स्वच्छ आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करावेत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो या 9 दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नका.
त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घट बसलेले असतात, अखंड दिवा चालू असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्या घरातील वातावरण अतिशय मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, अपशब्द बोलणे, शिवाय शाप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे टाळावे. वाद, रागवणे, एकमेकांवर चिडणे अशा गोष्टी करणे आपण शक्यतो टाळावं. नकारात्मक विचार किंवा नकारात्मक लोकांपासून दूर राहावे. या उलट आपल्याला 9 दिवसांमध्ये देवीची जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करावा. त्यामध्ये आपले मन एकाग्र करावे, कारण नवरात्रीचे 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपली मन जर का आपण देवीच्या सेवेमध्ये घालवलं तर त्याचा आपल्याला काहीतरी चांगलं फळ मिळेल. त्यामुळे चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडू देऊ नका, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि एकीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण करणे शक्यतो टाळावं. आणि त्यातून हे पण सिद्ध होतं की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो आणि आपलं मन दुसरीकडे चांगल्या कार्याकडे घालवू शकतो. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणीही प्राणी जसे की गाय, कुत्री, मांजर आले तर त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं. कोणी भिक्षुक जरी आला तरीसुद्धा आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये. किमान थोडे तरी धान्य आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली तर त्यामध्ये जर सवाष्णी स्त्री असेल, कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही काही ना काही देऊ शकता. म्हणून तुम्ही एखादं फळ देऊ शकता किंवा चहा, दूध, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यामध्ये जर एखादी सवाष्ण स्त्री आली असेल तर तिला आपण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. पण हे तर तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो, त्यामुळे काही नियम पाळायला देखील गरजेचे आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये नखे कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये, लिंबू कापू नये असं सांगितलं जातं. पुरुषांना केस कापायचे असतील किंवा दाढी करायची असेल किंवा स्त्रियांना केस कापायचे असतील, नखे कापायचे असतील तर आपण नवरात्रीच्या आधी करू शकतो किंवा नंतर करू शकतो. पण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात.
त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, घरामध्ये घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावर किंवा अगोदर अडचण येते आणि घटस्थापना केल्यावर किंवा 2-3 माळा झाल्यावर तरी अडचण आली तर मात्र घरातल्या कोणाला तरी घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी करायला सांगावे. ज्या स्त्रियांना अडचण आली आहे त्यांनी मात्र कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा कोणीही दुसरी एखादी व्यक्ती असेल तर त्यांनी रोज घटाची पूजा आणि घटाला माळ पाणी केलं तरीही चालू शकतं. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये स्त्रीला अडचण आली असेल तर तिने 5 दिवस विटाळाचे आहेत ते पूर्णपणे पाळावे, कारण हा नवरात्रीचा सण अतिशय पवित्र आहे, त्यामुळे स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे. पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे 9 दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत, त्यामुळे या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसामध्ये मांसाहार मात्र चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनीही सुद्धा घरामध्ये असो किंवा बाहेर असो मांसाहार चुकूनही करू नका. मांस, मासे, मसालेदार पदार्थ, गुटखा, पान मध्ये यासारख्या तामसिक पदार्थाचे सेवन करणे टाळावे. त्यानंतर पुढचा नियम तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये अखंड दिवा आपण लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी कोणीतरी एखादी सदस्य नक्की थांबावा, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल किंवा सकाळी जाऊन संध्याकाळी परत येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच तुम्ही दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये पुरतं तेल घालून जावं आणि संध्याकाळी आल्यावर स्वच्छ हात पाय धुवूनच मग आपल्याला या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेले आहे त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपण्यासाठी तुम्ही पलंग, बेड, गादी वापरू नये. 9 दिवस गादीशिवाय झोपावे. त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत.
आणि या दिवसामध्ये त्या विकतही घेऊ नये. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासनाकृत लोक आणि आसक्ती पासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेनं केलेलं कोणतंही काम उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचं आहे. नवरात्रीचा काळ पवित्र आणि शांततेचा असतो, त्यामुळे आपल्या विचारांमध्ये आणि बोलण्यात ही शुद्धता ठेवावी. नवरात्रीच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे.